या ठिकाणी जर सत्कार घ्यायचा म्हणलं तर एक घंटा लागेल. त्याच्यामुळे आदरणीय सर्व मान्यवर, आमचे जुने सहकारी या ठिकाणी शिवाजी आप्पा आल्यामुळे मला थोडा आनंद वाटला, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी या जे लोक जमले ते फक्त आणि फक्त माधव तात्या यांच्यावर प्रेम करणारी मंडळी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी उपस्थित लोकांना, स्टेजवरील मान्यवरांना मान पान किंवा आमचा सत्कार ह्या गोष्टीची कसल्याही प्रकारची गरज नाही. त्याच्यामध्ये मी एक आहे. मागील सात वर्षापासून मी माधव तात्यासोबत काम करतोय. पूर्वी पंधरा वर्ष डॉक्टर साहेबांसोबत काम करत होतो. त्यांचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत काम केलं. ज्यावेळेस मी त्यांचा पक्ष सोडला आणि त्यांना सोडलं त्यावेळेस मी त्यांना जाऊन भेटून आलो, त्यांचा आशीर्वाद घेतलो की सर साहेब मी आता यापुढे तुमच्यासोबत काम करणार नाही. आशीर्वाद घेतले आणि निघून आलो. त्यानंतर जी मी तात्यासोबत जुटलोय, मी तात्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. प्रवेश करताना पण आमचं काही बोलणं झालं नव्हतं. आता प्रचार करताना पण मी त्यांना काहीच बोललेलो नाही, पण तेव्हा बी तसंच होतो, आता बी तसंच आहे. एक धारूर शहराचा माणूस, ऐतिहासिक शहराचा माणूस आहे ज्यांनी ऐतिहास निर्माण केलाय. काय अहो, कित्येक लोक आपल्या धारूर शहराचे आमदारकीच्या शर्यतीमध्ये उभा राहिले, पण असं वातावरण आतापर्यंत आपण आपण आपल्या आयुष्यात बघितलंय का? असं म्हणतात ना की शेवटी गुडघे पोटाकडेच वळतात काय. त्या माणसाला माजलगाव मतदारसंघामध्ये सहा महिने झालं फिरताना आम्ही बघतात, आम्ही पत्रकार असल्यामुळे त्या माध्यमातून आम्ही त्यांना कव्हरेज देतात, पण आज त्यांचे पाय धारूर शहराकडे वळले की ज्या भूमीमध्ये माझा जन्म झालाय, ज्या भूमीमध्ये माझं काहीतरी कर्तव्य आहे, त्या भूमीला काहीतरी वेळ द्यायला पाहिजे म्हणून शेवटची का असताना प्रचाराला काही तास शिल्लक असताना तो माणूस फक्त धारूर शहरामध्ये आला. आणि एक ऐतिहासिक धारूर शहर आहे, आपल्याला ऐतिहासिक निर्णय घ्यायचा आपल्याला की ज्यांच्या माध्यमातून आपण गाडी अडवून हे आदमी अकेला नाही, हे पाच है क्या, हम पाच क्या, त्यांच्या कुठल्याही भावाला कुठे बी अडवा काय, ते कुठलेही भाऊ काम करण्यासाठी तत्पर आहेत काय. आज माधव तात्या सोबत जर एखादा मोठा नेता नसला तरी आपण काही नेत्यापेक्षा कमी नाहीत काय. या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस माझ्या मताने या ठिकाणी या ठिकाणी बसलेला माणूस कमीत कमी पाच ते दहा मताचा हक्कदार आहे. आपण घरी बसल्या बसल्या आपल्या जवळच्या नातलागाला, आपल्या बायकोला, मुलाला, पाहुण्याला सांगितलं की आपल्याला माधव तात्यालाच मतदान करायचंय. तीन मशीन पैकी दोन नंबरच्या मशीनवर पंचवीसव्या नंबरवर कुकर या चिन्हाचं बटन आहे, ते दाबायचंय. आपण त्या ठिकाणी त्यांना समजून सांगितलं तर या ठिकाणी बसलेली दोन हजार जनता असेल, तीन हजार जनता, ही तीस हजार मतदान झालं आपलं.
अहो, एक माणूस आहे धारूर शहराच्या भूमीमध्ये ज्यांनी काम केलं, एक शेकडो हजारो लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या, ज्या माणसावर आजही कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप नाही, अशा माणसाला संधी आपण का देऊ शकत नाही? आपण मी दुसऱ्या लोकांना नाव ठेवत नाही, ते खूप मोठे, मी तेवढा मोठा कार्यकर्ता नाहीये, पण एक धारूर शहराचा माणूस नगराध्यक्ष पदाला उभा राहिला, थोड्या अल्पशा मताने पडला, त्यांचं काम बंद आहे का? आणि ऍक्सिडेंटली मी सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, ह्या माणसावर ऍक्सिडेंटली आरोप करणार करण्यात आला आहे. विशिष्ट जातीचा हा माणूस प्रतिनिधित्व करतो म्हणून काय चुकीचं आहे. पंचवीस वर्ष ह्या माणसाने राजकारण करताना तसं कुठं काम केलेलं कुणाला दिसलं का? तसं कुणाला कुणाला जाणून आलं का? त्या माणसाकडे हजारो लोक काम करतात, वेगवेगळ्या समाजाचे लोक काम करतात, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी दिसल्या नाहीत का? पण आज त्या माणसाला कुठंतरी धारूर शहराचं माजलगाव मतदारसंघाचं भवितव्य उभं राहिले ते धारूर वडवणी माजलगाव मतदारसंघामध्ये त्या माणसांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या, व्यवसाय उपलब्ध करून दिल्या. आज आपल्याला एक संधी आली की आपल्या माध्यमातून आपल्याला खर्च आमदार तयार करायचं आहे आणि होणारच आहे. या ठिकाणी अदर गोष्टीचा विचार न करता मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, व्यापारपेठ असून या ठिकाणी उपस्थित जे समाज आहे, कारण मी पंधरा वर्ष बीजेपीमध्ये काम करत असताना मला व्यापारी समाजाचा एवढे लोक कधी स्टेजवर दिसले नाहीत. नगरेश्वर मंदिरमध्ये ऐतिहासिक मिटिंग झाली, मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये नगरेश्वर मंदिरमध्ये एवढे व्यापारी बांधव या ठिकाणी दिसले नाहीत. बोलण्यासारखं भरपूर आहे, आपल्याला तात्याला ऐकायचंय आणि परत एकमेकांचा सज्जन आणि निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून परत आपल्याला हात जोडून विनंती करतोय की येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेला आपण तीन मशीन आहेत, गोंधळ न करता, गडबड न करता थोडं दोन मिनिटं शांत राहा, मशीन बघा. नंबरच्या दोन मशीनवर पंचवीस नंबरला माधव अंबादास निर्मळ यांचं कुकर हे चिन्ह आहे, ते बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा. माजलगाव मतदारसंघ नाही, ऐतिहासिक धारूर शहरामध्ये विकासाची गंगा राहिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.